आज नवरात्रोत्सवाची पावन सुरुवात झाली आहे. Nanded जिल्ह्यातील mahur गडावर साडेतीन शक्तिपीठापैकी एकमेव पूर्ण शक्तिपीठ असलेल्या रेणुका मातेच्या चरणी भक्तीचा महासागर उसळला आहे. पहाटेपासूनच भक्तांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. श्रद्धेनं नतमस्तक भाविकांच्या डोळ्यात अपार भक्तिभाव, ओठांवर जय रेणुका माताचा अखंड गजर आणि वातावरणात देवी प्रेमाचा अनोखा ओलावा. आज पहिली माळ असल्यानं विशेष भक्तिमय वातावरण आहे. पहाटे शासकीय महापूजेने उत्सवाची सुरुवात झाली, तर सकाळी घटस्थापनेचा विधी मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. गडाच्या कुशीतील प्रत्येक श्वासात, प्रत्येक क्षणात आज फक्त एकच आवाज घुमतो आहे, जय जय रेणुका माता. मंदिर संस्थान व प्रशासनानं भाविकांसाठी काटेकोर व्यवस्था केली आहे. पाणी, वैद्यकीय सुविधा, सुरक्षा यासाठी पोलीस विभाग तैनात झाले आहेत. यंदाच्या नवरात्रोत्सवात नऊ दिवस विविध धार्मिक विधींसह सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. श्रद्धा आणि भक्तीच्या या सोहळ्यात mahur नगरी देवीमय झाली आहे आणि हजारो भाविकांच्या हृदयातून उमटतो आहे एकच गजर, जय जय रेणुका माता. प्रतिनिधी लक्ष्मीकांत मुंडे, Adhunik Kesari, mahur.